महावितरणच्या माध्यमातून दिनांक 1 जून ते 6 जूनपर्यंत विद्युत सुरक्षा सप्ताह संपन्न झाला. यावेळी शिवाजीनगर आणि वर्तकनगर प्रभागातील महावितरणचे अधिकारी कर्मचारी यांनी रस्त्यावर उतरून ग्राहकांच्या सुरक्षेसाठी मार्गदर्शक सूचना दिल्या.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या विद्युत संच मांडणीच्या मीटरच्या नंतर आपण योग्य क्षमतेचा ELCB, RCCB किंवा MCB चा वापर करायचा आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये एखाद्या उपकरणामधून जर कुठला लिकेज करंट वाहत असेल तर तो हे उपकरण तात्काळ डिटेक्ट करून ट्रिप होतं आणि त्यामुळे घरात एखादी अनावश्यक घडणारी घटना होत नाही.
पावसाळ्यात विजेच्या तारा पडून अनेक अपघात होतात. तसेच अशा अपघातांच्या वेळी घ्यावयाची काळजी त्यांनी जनतेला समजावून सांगितली.
तिसरा जो प्लग आहे त्यामधून त्या उपकरणांना अर्थिंग मिळते, जेणेकरून जर ते लिकेज झालं कुठलं उपकरण तर तो लिकेज करंट अर्थिंगच्या माध्यमातून जमिनीत जातो आणि कुठलाही धोका होण्यापासून टळतो. प्लग पिन, बटन, बोर्ड यांना तडे जातात, असे तडे गेलेले प्लग पिन, बोर्ड त्वरित बदलायचे आहेत.
यामध्ये वीज वाहक तार तुटून पडल्याचं नजरेस आल्यास किंवा अपघात घडल्यास जवळच्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाला घटनेच्या बाबतीत माहिती द्यावी. यासाठी टोल फ्री क्रमांक 1800 2003435 किंवा 1800 2333435 यावर संपर्क साधावा, असेही सांगण्यात आले.
वीज वाहक तारा रस्त्यावर कुठे तुटून पडल्या असेल तर त्या ओलांडू नयेत किंवा इतरांनाही ओलांडू देऊ नयेत. तुटलेल्या तारेजवळून जनावर किंवा कुठल्याही व्यक्तीला जाऊ द्यायचं नाहीये. कुठेही घरामध्ये स्वतः जादा क्षमतेचे फ्यूज टाकायचे नाहीत किंवा घरातील विद्युत सर्किटवर जास्त मंजूर भारापेक्षा जास्त लोड देऊ नयेत. त्यामुळे मीटरमध्ये स्पार्किंग होऊन मीटर जळण्याची दाट शक्यता असते.
जनता प्रभाव न्यूजसाठी ठाणे शहर ब्युरो चीफ श्रावण आहिरे, ठाणे.